पंधरा तासात दर्शन पाच तासाला आहे आपण दोन्ही पाळलेले नो मधून चालत गेला आणि मुखदर्शन घेतलं तुमचं अभिनंदन वारकरी आनंद आता या वारीत पहिल्यांदा विक्रमी वारी करते पण यावेळेला हरबन नक्षलवादाचा मुद्दा परत एकदा राजा लागलेला आहे काय नेमका याच्या मागायलाच अगोदर मी या वर्षाच्या आषाढी वारी निमित्त येणाऱ्या सर्व पांडुरंगाच्या वारकऱ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि वारकऱ्यांना लाखो वारकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो ज्यामध्ये दे माझ्या लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ आहेत लाडके शेतकरी आहेत लाडके ज्येष्ठ आहेत सगळे आहेत या सगळ्यांचं मना आणि लाडके पत्रकार पण <laughs> <laughs> सगळ्यांचं मनापासून आम्ही स्वागत करतो सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आता आम्ही येतानाच बघितलं की जी स्वच्छता आहे आता तुम्ही सर्टिफिकेट पत्रकारांनी दिल्यामुळे मग आता दिल्या मला काय बोलण्याची जास्त आवश्यकता जा नाही आहे पण एकच मी सांगतो की यावर्षी गेल्या वर्षी अशा आपण सूचना दिल्या होत्या आणि गेल्या वर्षी देखील आपण आम्ही इकडे सर्वजण येऊन याचं नियोजनाची पाहणी केली होती तशी याही वर्षी नियोजनाची पाहणी करण्यासाठी मी आहे गिरीश महाजन आहे प्रकाश आंबेडकर आमचे आमदार समाधानसे आवठाडे आहेत आणि आपले सर्व लोक जे आहेत स्थानिक लोक पालकमंत्री देखील गेले आणि या सर्व आमचं नियोजनाचं एवढं सगळ्यांचं भूमिका सरकारची एकच आहे की लाखो लोक लाखो वारकरी तिथं येतात आणि ते अतिशय श्रद्धेने भक्तिभावाने पांडुरंगाचं दर्शन करतात आणि ते आलेले सगळे वारकरी सुद्र परत पुन्हा आपापल्या घरी गेले पाहिजे यासाठी हे नियोजन करणं आवश्यक आहे जिल्हाधिकारी स्वतः सोबत सीओ आहेत सगळे लोक आहेत आणि या वर्षी तर मला वाटतं जिल्हाधिकाऱ्यांनी इथं मुक्काम टाकलेला आपले एसपी आणि सीओ आणि कलेक्टर सगळं जिल्हाधिकाऱ्यांमुळे बऱ्यापैकी होत्या नियोजन जिल्हाधिकारी की आता तुम्ही म्हणाले पंधरा तासाचं दर्शन सहा तासाचं पाच तासावर सहा तासावर आले खरं म्हणजे बघा आता मी पण मी पण नियम पाळणार म्हणजे तुमचं नो व्हेकल झोनमध्ये व्हेकल घेऊन गेलो नाही मी आम्ही सगळे चालत गेलो आणि पांडुरंगाचं दर्शन पण आम्ही मुखदर्शन घेतलं लहान थांबवतो बरोबर त्यामुळे शेवटी आता याचं याचं व्ही आय पी कोण आहे व्ही आय पी खरं म्हणजे वारकरी आहे समजलं नाही आम्ही सगळे लोक त्यांच्या जी वर पांडुरंगाच्या आशीर्वादामुळे आणि वारकऱ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही सगळे राजकारणी आहोत आणि खरं म्हणजे राजकीय अधिष्ठानापेक्षा हे धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर आहे मग हे मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आज आम्ही जे आलेलो आहोत नहीं, नहीं, जी जी ते कुठल्याही मंत्री नाही उपमुख्यमंत्री नाही काय नाही आम्ही वारकरी आलेलो आहे आणि वारकऱ्यांची सेवा आणि वारकऱ्यांसाठी जे नियोजन आहे ते त्याचा आढावा घेण्यासाठी हे आलो आहे त्यामुळे मला वाटतं आपण एकच आहे की वेळेस जी सुविधा होती म्हणजे मोबाईल टॉयलेट असतील त्याच्यामध्ये आपण वाढ केली आहे सफाई कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये आपण वाढ केलेली आहे त्याचबरोबर आपण जे काय हॉटस्पॉट होते जिथे गर्दी होऊ शकते त्याच्या झिंगरा तिथं होता कामाने यामध्ये आपण हे केलेलं आहे त्याचबरोबर आपण खड्डे उजवण्यासाठी दहा कोटी तातडीने विकासने दिले त्याची तिथे अंमलबजावणी चांगली झालेली आहे त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याचे टॅप वाढवलेले आहेत मोबाईल टॉयलेट स्वच्छ राहिले पाहिजे म्हणून दहा मोबाईल टॉयलेट मागे एक माणूस दिला ते बरोबर ना आणि त्यामुळे त्याच्यावर मॉनिटरिंग सिस्टीम पण केलेली आहे त्याचबरोबर ते मोबाईल टॉयलेट भरू नयेत चोकअप होऊ नयेत म्हणून सक्शनची टीम जी आहे ती ठेवली म्हणजे बारीक बारीक लक्ष इथं आपल्या प्रशासनाने ठेवलेलं आहे तीनशे पन्नास सी सी टी व्ही तर कंट्रोल रूम केलेला आहे त्याचबरोबर शंभर वायरलेस दिलेले आहेत पन्नास वायफाय हॉटस्पॉट केलेले आहेत त्याचबरोबर स्पीकर साऊंड सिस्टीम देखील दीडशे स्पीकर लावून सगळीकडे म्हणजे कुठं काही चेंगराचेंगरी होऊ नये सूचना द्यायच्या आहेत त्या सूचना दिलेल्या आहेत लाईटची व्यवस्था केलेली आहे त्याचबरोबर काय ते आपले पोल ला आहेत त्याला देखील लाईटिंग ठेवलेलं दे आहे आणि चंद्रभागेमध्ये देखील दीडशे देखे एकशे नव्वद बोटी आहेत आणि त्यादेखील सगळ्या चेक केलेल्या आहेत प पंधरा लाख पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांची व्यवस्था केलेली आहे त्याचबरोबर पंधरा लाख लिंबू ही त्याची <coughs> व्यवस्था केलेली आहे आणि या ठिकाणी मला वाटतं जेवढ्या आपल्या पालख्या येत आहेत त्यांना नोडल ऑफिसर पण आपण नेमलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी सर्व सुरक्षेची व्यवस्था महिलांच्या आंघोळीची व्यवस्था त्या ठिकाणी लाईफ जॅकेट आहेत त्याची व्यवस्था म्हणजे कुठल्याही परिस्थिती परिस्थितीमध्ये आरोग्य व्यवस्था आरोग्य व्यवस्था जवळपास अठ्ठावीस ॲम्ब्युलन्स आहेत पंचवीस आय सी यू आहेत आय सी यू पण केले त्याचबरोबर एकशे एकशे त्रेचाळीस पा प्रायमरी ट्रीटमेंट सेंटर केलेले आहेत चार हजार द पाचशे मेडिकल किट आपण वाटप केले आहे तेरा डिझास्टर जे हॉटस्पॉट आहे तिथं यंत्रणा लावलेलं आहे म्हणजे आता गेल्या वेळेस जे होतं त्याच्यापेक्षा दुप्पट आणि त्याची संख्या वाढवली आहे याचं कारण या की यावर्षीची वारी देखील अतिशय मोठी आहे वारी आणि म्हणून वारकरी पण येताना मी बघितलं की खुश आहेत समाधानी आहेत का याच्यामध्ये स्वच्छता आहे पिण्याचं पाणी आहे सुरक्षितता आहे साऊंड सिस्टीम आहे लाईट आहे सगळं आणि गेल्या वेळेस देखील सगळीकडे बोर्डिंग होर्डिंग वाकडी तिकडी लावली होती पण आता यावेळेस आम्ही सांगितलं की बिलकुल कुठंही असं विद्रुपीकरण नको आणि म्हणून या सगळ्या जे काय आहे यासाठी देखील आपण हे जिथे जिथे वाळवंट जे आहे तिथं पासष्ट एकर पालखी तळ आहे त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था करणे मुर्मीकरण किती कलेक्टर मग अशा मला मला मारायला नऊ कोटीचर हजार घनमीटर केलं चिकल होऊ नये हे सगळं जे आहे हे अतिशय काही ठिकाणी आपण कॉन्क्रीटीकरण केलं आहे जर्मन हँगरची व्यवस्था केलेली आहे की कुठेही पावसामध्ये वारकऱ्यांना त्रास होऊ नये पाऊस पण यावेळेस जास्तीचा म्हणजे पाऊस तर पडलाच पाहिजे पांडुरंग पांडुरंगाच्या आशीर्वादाने त्यामुळे सगळी व्यवस्था अतिशय चांगली आहे तंतोतंत आहे काही ठिकाणी आम्ही जाऊ आणि खरं म्हणजे याचं सगळं श्रेय जे आहे आमचे कलेक्टर आहेत सी ओ आहेत पोलीस एस पी आहे पोलीस विभाग आहे एस पी आहे आणि सगळी जी यंत्रणा आहे प्रशासकीय यंत्रणा सगळे विभाग जे आहेत मग पी डब्ल्यू डी आले सगळे लोक त्याच्यामध्ये आले इरिगेशन आपलं पाणी सोडण्याचं सिस्टीम आहे नगरपालिका आहे या सगळ्या ज्या काही यंत्रणा आणि म्हणून यावरची वारी अतिशय सुरक्षित स्वच्छ आणि यशस्वी सर आता शेतीला द्यायचा असेल वेग त्राणा समृद्ध ट्रॅक्टर तिथून सोनालिका ट्रॅक्टर वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू आजच बुकिंग करा सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स मंगळवेढा सांगोला आणि मोहोळ हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे कॉलेज रोड पंढरपूर